काय ते जरांगी जर काय तो त्याच त्याचा अभ्यास किती त्याचं ज्ञान किती आता वडे टीवार आहेत ते उघडपणे मला इथे सुद्धा भेटू शकतात ना हा लिडर कुठला आहे हा कसला नेता ह्या त्या ठिकाणचे काही वाळू चोर ते दारूचे धंदे करणारे असे काही लोक का आहेत ते त्याच्या आजूबाजूला असतात गेलेला आहे मराठा समाजाला आरक्षण द्या असं आमचंही म्हणणं आहे त्यानुसार त्यांना दिलेला आहे दहा टक्के क्यार आरक्षण जे त्यांना ज्यांना हे नको आहे त्यांना इडब्ल्यू सुद्धा आहे जातीयवादी आहे जातीयवादी दंगली तुम्ही घडू शकता अशी टीका करते जा काय ते जरांगे जरांगे काय तू त्याच त्याचा अभ्यास किती त्याच ज्ञान किती आता उघड आहेत ते उघडपणे मला इथे सुद्धा भेटू शकतात ना ते गप्टू भेटायचं काय कारण आहे पक्षाचे नेते आहेत विरोधी पक्ष नेते आहेत ते मुख्यमंत्र्यांपासून तर मंत्र्यांपर्यंत भेटू शकतात त्याच्यामध्ये गुप्तपणा वगैरे कारण आहे आणि त्याच्या त्याच्याबरोबर संगणमत करून आम्ही आमच्या लोकांना त्रास देणार हे कसं काय त्याच्या तोंडाला जे काही येईल ना ते बोलतात तो त्याचा अभ्यासाचा ज्ञानाचा प्रश्न आहे तो आणि आता आपणही त्याला काय यांना एवढं त्याला डोक्यावर घेता मला कळत नाही तो काही मराठ्यांचा लिडर नाही मराठ्यांचे खूप लिडर आहेत मोठे मोठे का म्हटलं तर यशवंतरावांपासून सगळे अनेक मराठ्यांचे लिडर होऊन गेले आणि आता सुद्धा आहेत शरद पवार आहेत अजितदादा पवार आहेत एकनाथराव शिंदे आहेत त्याच्यानंतर अशोक चव्हाण आहेत पृथ्वीराज चव्हाण आहेत असे अनेक कितीतरी निघतील नवीन नवीन पण आता निघालेले आहेत रोहित पवारसारखे नवीन ते सुद्धा अपकमिंग आहेत असे कितीतरी आहेत ना की ज्यांचा काहीतरी अभ्यास आहे परंतु ह्या सगळ्यांनीसुद्धा किंवा या मराठा म्हणून असलेले जे ले ले, नेते आहेत की जे मुख्यमंत्री राहिले किंवा नेते म्हणून राहिले आजही आहेत पूर्वी पण पुर होते पण त्यांनी नेहमी महाराष्ट्रातील सर्व घटकांना बरोबर घेऊन जाण्याचाच ध्यास धरलेला होता आणि काम केलेलं होतं आणि त्याबद्दल सुप्रीम कोर्टाने त्यांना शाबासकी दिलेली आहे की मराठा मुख्यमंत्री असताना सुद्धा तुम्ही हा विचार केलेला नाही कारण मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही म्हणून त्याला घेता येत नाही हा दृष्टिकोन त्यांनी ठेवला आणि म्हणून त्यांना दिलं नाही आता हे अशी सगळी मंडळी आहेत ना हा लीडर कुठला आहे हा कसला नेता ह्या त्या ठिकाणचे काही वाळूचोर ते दारूचे धंदे करणारे असे काही लोक का आहेत ते त्याच्या आजूबाजूला असतात आणि ते पैसा खर्च करून तेवढ्या माणसं वगैरे घेऊन येण तेवढ्यांचा तो लिडर आहे नेता आहे तो काही महाराष्ट्राचा मराठा समाजाचा नेता नाही त्याचा काही अभ्यासही नाही मी आता नावं घेतली नारायण राणे आहेत तर सोडून कुठ मंडळी त्यांचा जो अभ्यास आहे काय याचा अभ्यास आहे मागे सांगितलं निवडणुकीला आम्ही उभा राहणार सगळीकडे सगळे गोळा केले सगळ्यांचे लोक द्या माझ्याकडे आणून द्या माझ्याकडे आणून द्या माझ्याकडे आणून पेपर्स काय झालं आणि सांगितलं नाही उभा राहणार सगळीकडे जाणार म्हणलं आलं कुठे फक्त येऊ माझ्याकडे ते पण मी त्याला तोंडावर पाडून टाकलं चारही पुढे चिट करून त्याला दोन दिवस तिथे बसून काय तसं आहे आता असं आहे ना की आपल्याला सुद्धा ज्यावेळेला एखादा विषय नसतो दाखवायला त्यावेळेला ठीक कदी -कदी है। है, आहे कधी कधी वापरायला हरकत नाही आज आहेत पाच जे आहेत दाखल झालेले आहेत आणि मला असं वाटतं दहा पंधरा मिनटात कदाचित त्याची सुनावणी हायकोर्टामध्ये मुख्य सचिवांसमोर मुख्य न्यायाधीशांसमोर त्यांच्या बेंच समोर आता हे पाच ज्या आमच्या रिट्स आहेत त्याच्या सुनावणीला येथील असं वाटतं अजित पवारांना संपवण्याचा तुम्ही प्रयत्न करता संपवणार मी मी काय संपवणार अजित पवारांना संपवणार कोणी संपवू शकत नाही अजित पवार तुम्ही ज्या पद्धतीने बरं असं आहे तुम्ही सांगाल अहो अजित पवारांना पण माहिती आहे पवार साहेबांना पण माहिती आहे पस्तीस वर्षापूर्वी शिवसेना सोडून आलो तेच तेचमुळे मंडल आणि ओबीसी मागासवर्गीय यांच्यासाठी आलो आणि ते काम माझं पहिल्यापासून का आज आहे का पहिल्यापासून आहे नवीन काय त्याच्या त्याच्यामुळे काही वेळा त्रास होतो काही वेळेला म्हणजे नुकसानच जास्त होतो फायदा त्यामुळे तो काय पक्षामध्ये कुणाला संपवण्याचा वगैरे हा आतला धंदा मी कधीही केला नाही ओबीसी बी सी पण येथे स दोनदा पार पडल्या पण त्यानंतर या बैठकांचं पुढे काय झालं किंवा त्याबद्दलची चर्चा आणखीन पुढच्या टप्प्यात पाहायला मिळणार आहे का आता असं आहे की त्याने सरांना बोलवलं आणि त्यांना असं वाटलं की त्यांना कुणीतरी सांगितलं मुख्य होऊन की बा हे जर तुम्हाला त्यांनी समजावून सांगितलं आपण सरांना काय काय आहे ते त्यांना जर आपण खात्री दिली तरी मोर्चे वगैरे जे का काही इतर काही निघणार नाही असं त्यांना कोणीतरी सांगितलं असता त्यांनी ती मिटिंग त्या दिवशी घेतली सगळ्यांना बोलव आणि सगळ्यांना सांगितलं की आम्ही हे करणार नाही आम्ही याची चौकशी करू जे काही टॅम्परिंग केलेले आहेत खोटे जे ओव्हर रायटिंग वगैरे त्याची चौकशी करू जे खोटे सर्टिफिकेट दिले जातील त्यांना सगळ्या करू वगैरे वगैरे अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितलं आणि आम्ही आमच्या पद्धतीनं आणि इतर लोकांनी सुद्धा व्हॉलेटी वारसा सगळ्यांनी त्यांच्या पद्धतीने सांगितलं अडचणी काय काय आहेत आणि काय काय त्याचे अर्थ कसे काय पुढे निघू शकतात आणि ते कसं भटक्या मुक्त आणि मागासवर्गीयांना सगळ्या ओबीसीनं कसं ते अडचणीचं आहे पुढे बारा आतापर्यंत जे आहे आत्महत्या झालेल्या आहेत केवळ एक महिन्यामध्ये बारा आत्महत्या ते चिठ्ठ्या लिहून की आमच्या मुलांचं आमचं आता भविष्य संपलं त्यांचं शिक्षण नोकरी आता काय होणार नाही म्हणून आम्ही आत्महत्या करतो अशा चिठ्ठ्या लिहून ते जात आहेत आम्ही तेच त्यांना सांगितलं की हे झालं हे बरोबर झालेलं नाही एक तर जे आहे त्याला काय कायदेशीर ते आपल्याकडे जे काही कायदा डिपार्टमेंट आहे त्याला आपण काही दाखवलं नाही त्यातले शब्द काही गाळायचे होते पात्र वगैरे ते गाळल्यात आले एक तासात ते पण आपण कायदा खात्याला दाखवले नाहीत लॉ ज्युडिशरीला आपलं डिपार्टमेंट आहे कुठेही फाईल त्याची नाही त्याच्यावर काही माहिती घेतलेली नाही कसं काय म्हणजे असे जे आर काढतो आहोत आणि हे जे आर काही साधे आहेत का आज वर्षानुवर्ष लोक त्याच्यासाठी भांडत आहेत आणि लोकांचं बलिदान दिलेलं आहे गेलेलं आहे मराठा समाजाला आरक्षण द्या असं आमचंही म्हणणं आहे त्यानुसार त्यांना दिलेलं आहे दहा टक्के आरक्षण जे त्यांना ज्यांना हे नको आहे त्यांना ईडब्ल्यू एस सुद्धा आहे बरं दुसरं म्हणजे मी नेहमी सांगतो आहे की मराठ्यांना शैक्षणिकदृष्ट्या मागास नाही तो कदाचित आर्थिकदृष्ट्या असेल कदाचित सामाजिकदृष्ट्या मागास नाही आहे तो शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे किंवा आर्थिकदृष्ट्या महागास आहे असं मान्य करून सरकारनं सगळ्या गोष्टी त्यांना दिलेल्या आहेत ज्या ओबीसीनं मिळालेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी त्यापेक्षा जास्त कमी नाही त्या सगळ्या गोष्टी त्यांना दिलेल्या आहेत आणि आरक्षण पण दिलेलं आहे